नमस्कार, Maha Properties यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आले आहे. आळंदी दिघी रोडवर मॅगझिन चौका नजदीक पठारे कॉलनीमध्ये एक सुंदर फ्लॅट विकण्यासाठी आलेला आहे. वन बी एच के फ्लॅट आहे. सर्व लेटेस्ट सुविधा आहेत. पाचशे ऐंशी बाल्कनीसह कार पार्किंग, सोलर गिझर योग्य किमतीत विकणे आहे. एक सुंदर प्रॉपर्टी आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. मॅगझिन चौकानजदीक पठारे कॉलनीमध्ये वन बी एच के फ्लॅट हा विकण्यासाठी आलेला आहे. जर तुम्हाला या फ्लॅटच्या संदर्भात आणखीन काही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि याच्याबद्दल चौकशी करू शकता. अगदी योग्य किमतीत हा फ्लॅट विकायचा आहे. याबद्दल आणखीन डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलेच आहेत, तर ते पाहू शकता किंवा या फ्लॅटमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. पुण्यातील रिअल इस्टेट प्रॉपर्टीच्या संदर्भात काही घेणं देण्याचे व्यवहार असतील तर आम्ही नक्कीच करतो. तुम्हाला फ्लॅट विकायचा असेल किंवा खरेदी करायचा असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या या नंबरला संपर्क करा.